Hello everyone, welcome back to our series Know Your Skin. आणि आज आहे आपल्या सिरीजचा Day 3. पण जर तुम्ही आधीचे दोन व्हिडिओज नसेल बघितले तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मेन्शन आहे, लवकर जाऊन ते चेक करून या. सुरू करूया आपण आपल्या सिरीज नो your स्किनच्या Day 3ला, म्हणजेच स्किन केअरपासनं. स्किन केअर म्हटलं की खूप साऱ्या गोष्टी येतात, पण आपण सुरुवात करूया पाण्याच्या टेम्परेचरपासनं. म्हणजेच की पाणी कुठल्या टेम्परेचरचं वापरायला पाहिजे जेव्हा आपण फेस वॉश करत आहोत किंवा आंघोळीसाठी वापरत आहोत. नॉर्मल नळातनं जे पाणी येतं आपल्याला तोच टेम्परेचर यूज करायचा आहे. एकदम हिवाळा किंवा उन्हाळा असेल तर तुम्ही पाणी आधी स्टोअर करून ठेवू शकता, मग यूज करू शकता. कारण जशी स्किन आपली एक्स्ट्रीम गरम पाण्याने जळते तशीच एक्स्ट्रीम कोल्डनी सुद्धा जळते. सनबर्न आणि आईस बर्न हे दोन्ही प्रकार आपल्या स्किनमध्ये होऊ शकतात, त्याच्यामुळे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी. त्यानंतर डीप क्लिन्झिंग, म्हणजेच आपल्याला फेसवॉश कुठला यूज करायचा आहे, आपल्याला साबण कुठली यूज करायची आहे, बॉडी वॉश कुठल्या टाईपचा यूज करायचा आहे. तर जर तुमची स्किन ड्राय असेल तर तुम्ही जेल बेस यूज करू शकता आणि जर तुमची स्किन ऑइली असेल तर तुम्ही क्रीम बेस यूज करू शकता. हे झालं डीप क्लिन्झिंग. आता आपण पाण्याने पूर्ण डीप क्लिन्झिंग केलंय, म्हणजेच आपण आपल्या शरीरातलं ऑइल काढून घेतलं आहे. त्यामुळे आपल्याला मॉइश्चरायझर यूज करणं खूप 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 इम्पॉर्टंट आहे. मार्केटमध्ये बरेचसे मॉइश्चरायझर्स अवेलेबल आहे, तुम्हाला जे सूट होत आहे तुम्ही ते यूज करू शकता. त्यानंतर आहे, जर तुम्ही 20+ एज ग्रुपमध्ये असाल, म्हणजे जसं तुमची एजिंग सुरू होत असेल तर तुम्हाला मंथली क्लीनअप्स किंवा फेशियल्स करणं खूप आवश्यक आहे. त्यानंतर जर तुम्हाला एकदम मंथली शक्य नसेल किंवा तुम्ही 2 महिन्यात 3 महिन्यात करत असाल तर तुम्ही होम केअरमध्ये सुद्धा वीकली स्क्रब किंवा मास्क यूज करू शकता. आता स्क्रब आपल्याला खूप रगडून वापरायचा नाहीये, एकदम जेंटल हलक्या हाताने करायचा आहे. त्यानंतर जर तुम्ही मास्क वापरत असाल तर तुम्हाला ड्राय स्किनवर शीट मास्क आणि ऑइली स्किनवर मड किंवा क्ले मास्क असा यूज करायचा आहे. चला, स्किन केअर झालं. आता आपण बघूया की आपलं डे रुटीन काय असायला पाहिजे, म्हणजेच दिवसभरात आपल्याला आपल्या स्किनची कशी काळजी घ्यायची आहे, काय स्टेप्स फॉलो करायचे आहे. तर सर्वात पहिले तर फेस क्लीन करायचा आहे, फेस वॉश करायचा आहे. जर तुम्ही घाईत असाल, घाई गडबडीत असाल किंवा बाहेर असाल, फेस वॉश करायचा वेळ नाही आहे किंवा जागा नाही आहे, तर तुम्ही फेस वेट वाईप्ससुद्धा यूज करू शकता. वेट वाईप्स किंवा फेस वॉश यूज केल्यानंतर आपल्याला सिरम यूज करायचे आहे. जर तुम्ही कुठलं पण सिरम यूज करत असाल, बरेचसे आहे, विटॅमिन सी आहे, भरपूर काही तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल मिळणार, किंवा तुम्हाला जर कोणी काही रेकमेंड केलं असेल तर तुम्ही फेस वॉश नंतर सिरम यूज करायचा आहे. सिरम यूज केल्याच्या काही एखादा मिनिट थांबून आपल्याला सनस्क्रीन यूज करायची आहे. सनस्क्रीन नंतर ॲटलीस्ट 2 ते 4 मिनटं थांबायचं आहे, म्हणजे आहेच. त्या टाईम पिरियडमध्ये तुम्ही तुमचं लिपस्टिक यूज करू शकता, लायनर्स वापरायच्या, बाकी काही कामं करायच्या, काही पण करा, पण सनस्क्रीन नंतर 2 ते 4 मिनटं थांबायचं आहे.
त्यानंतर तुम्ही मॉइश्चरायझर यूज करू शकता किंवा सनस्क्रीन नंतर डायरेक्ट तुम्ही कॉम्पॅक्ट किंवा पावडर, कुठलं पण face powder, talcum powder use करू शकता. आता पावडर खूप इम्पॉर्टंट आहे आणि सनस्क्रीनसुद्धा इम्पॉर्टंट आहे. सनस्क्रीन आपल्याला सनरेजपासनं प्रोटेक्शन देणार आहे आणि पावडर किंवा कॉम्पॅक्ट आपल्याला जे डस्ट ॲलर्जीज येणार आहे, धूळ, माती, पोल्युशन याच्यापासनं हे डायरेक्ट आपल्या स्किनवर न येता पावडरला लागणार आहे. त्यामुळे हे सुद्धा डे रुटीनमध्ये इम्पॉर्टंट आहे. जसं आपण बघितलं की डे रुटीनमध्ये फेस वॉश इम्पॉर्टंट आहे, सेम नाईट रुटीनमध्ये फेस वॉश अजून जास्त इम्पॉर्टंट आहे. पण जसं डे रुटीनमध्ये आपण फेस वॉशच्या जागेवर एक रिप्लेसमेंट बघितला होता की वेट वाईप्ससुद्धा यूज करू शकतो, पण नाईट रुटीनमध्ये वेट वाईप्स अवॉइड करा, कारण वेट वाईप्समध्ये सुद्धा काही सिरम्स असतात जे आपल्याला रात्री झोपताना नको आहे. आपल्याला फेस आपला पूर्ण क्लीन करायचा आहे, त्यामुळे फेस वॉश यूज करा. आणि फेस वॉश नंतर जर तुमचं खूप स्क्रीन टायमिंग असेल, तुम्ही खूप जास्त लॅपटॉप तुमचं IT सेक्टरमध्ये जर तुम्ही काम करत असाल किंवा काही पण तुमचं TV स्क्रीनसमोर जास्त काम असेल तर तुम्ही अंडर आय क्रीम्स यूज करायला पाहिजे. सोबत त्यानंतर again face serums, face oils तुम्ही यूज करा आणि त्यानंतर तुम्ही डायरेक्ट झोपायला जाऊ शकता. फेस सिरम्स आणि ऑइलबद्दल एवढं माझं एक म्हणणं राहील, जे मी पर्सनलीसुद्धा यूज करते. सर्वात बेस्ट एक तर तुम्ही कोकोनट ऑइल यूज करा किंवा तुम्ही कुठलाही बेबी ऑइल यूज करा. तुमची स्किन ऑइली असो किंवा ड्राय असो, फेस वॉश केल्यानंतर तुम्ही ऑइल रिमूव्ह करत आहे, त्यामुळे तुम्ही ऑइल यूज करू शकता. ऑइली स्किन असेल तर कमी प्रमाणात यूज करा, ड्राय स्किन असेल तर नॉर्मल प्रमाणात यूज करा. मग फ्रेंड्स, असा होता आपला नो your skin सिरीजचा डे 3. I hope तुम्हाला कळलं असेल स्किन केअर कशी करायची, नाईट रुटीन कसं करायचा, डे रुटीन कसा करायचा. आणि तुम्हाला याबद्दल काही प्रश्न विचारायचे असतील, काही प्रॉडक्ट नॉलेज हवं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. आणि मी प्रयत्न करेल की एक आपण स्पेसिफिकली प्रॉडक्टबद्दल व्हिडिओ बनवूया की कुठल्या स्किनसाठी कुठला प्रॉडक्ट यूज करायचा आहे. तर hope to see you soon. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. लवकरच भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.